तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज हिंदकेसरी मैदान पार पडलं आणि मित्रांनो, आज सर्व नंदींची शुभेच्छा, कारण की फायनल कोण राहिलं. तर मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका अक्रम हिंदकेसरी बकासूर आणि मित्रांनो घोटचा सर्जाची गाडी मित्रांनो सेमीला हार झाली. तर मित्रांनो, काही नाही, हार जीत प्रत्येकाची असते, तुम्हाला तर माहिती आहे. आता कमबॅक पण मित्रांनो आपला बकासूर लवकरच जोरातच करेल. पण मित्रांनो, आणि आपल्या वेगळ्या शेवट सरच्या आणि मथुरची पण मित्रांनो सेमीला हार झाली. पण मित्रांनो, काही नाही आहे, कारण की त्रिकूट सर्व प्रेक्षकांना बघायचं होतं आणि आजच्या मैदानामध्ये सर्व प्रेक्षकांना त्रिकूट मित्रांनो बघायला भेटलं आणि खुश सर्व प्रेक्षक झाली. कारण की मित्रांनो, पुन्हा एकदा खूप दिवसातनं, जवळजवळ वर्षातनं मित्रांनो ही त्रिकूट आलेला आहे. म्हणजे एकाच मित्रांनो गाडी, म्हणजेच विठ्ठलाना आणि सरजा आणि मथुर मित्रांनो, ही गाडी मित्रांनो खूप दिवसातनं आज पळाली आणि प्रेक्षकांची मित्रांनो या गाडीने मनं जिंकली. तर आता मित्रांनो सर्वांना आतुरता आहे की आदत मैदानामध्ये, तसेच उद्या मित्रांनो आदत मैदान आहे, तर आदत मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका बकासूर पळणार आहे का? तर मित्रांनो 100% आपला बकासूर उद्याच्या मैदानामध्ये पळणार आहे. तर मित्रांनो, पायरा पण फिक्सच झालेला होता, पण नक्की कोण ते सांगणार आहे, कारण की कंदूरचा राजा तसेच उर्मिलाताई यांचा राजा मित्रांनो आपल्या बकासूर बरं उद्याच्या मैदानामध्ये पळणार होता. पण मित्रांनो, तुम्हाला माहिती आहेच, आपल्या राजाला उर्मिलाताई यांचा राजा ह्याला मित्रांनो लागलेला आहे. त्याच्यामुळे मित्रांनो 11 तारखेलाच माळशिरस मैदानामध्ये लागलेलं होतं आणि ते मित्रांनो जखम आणि बरी झालेली नाही आहे. त्याच्यामुळे आपल्याला मित्रांनो बकासूर बरं राजा पळताना दिसणार नाही. आता सर्वांना प्रश्न पडला आहे की नक्की कोणाबरोबर पळेल. तर मित्रांनो 100% अपडेट खरी की उद्याच्या मैदानामध्ये आपल्याला बकासूर पळताना दिसणार आहे, पण त्याचा मित्रांनो पायरा आणि कोणालाच माहीत झाला नाही आहे. पण मित्रांनो पायरा पण टॉपचाच असेल, कारण की कंदूरचा राजा होता. पण कंदूरचा राजा मित्रांनो आता दुखापतमध्ये असल्यामुळे मित्रांनो आपल्याला बकासूर बरं दिसणार नाही. तर मित्रांनो टॉपच्याच नंदीवर आपला बकासूर पण उद्याच्या मैदानामध्ये दिसेल. तर नक्की कोण आहे ते आपल्यापर्यंत अपडेट आली की समजूपर्यंत नक्कीच 100% पोचवायचं काम करणार. तर मित्रांनो चला, आज एवढीच अपडेट होती. आपला बकासूर आणि टॉपच्या नंदीवर दिसेल उद्या आणि टॉप स्पीड लावून आणि मित्रांनो सर्व प्रेक्षकांची मन जिंकून उद्याच्या मैदानामध्ये. तर मित्रांनो आज हार जीत मात्र माझी प्रत्येकाची असते आणि मित्रांनो आज हारला तर उद्या एक नंबर फायनलला 100%च राहणार. तर मित्रांनो आज हिंदकेसरी मैदानामध्ये सर्व फायनलला राहिलेली गाडी त्याला मित्रांनो शुभेच्छा. मित्रांनो एक नंबर तुम्हाला माहिती असेल कोणी केला आहे, तर आपण एक व्हिडिओ टाकलेला आहे, त्या व्हिडिओमध्ये पण नक्की बघा. तर एक नंबर कोणी केला आहे ते मित्रांनो आपण सांगितलेलं आहे. तर मित्रांनो आपल्या बकासूर उद्या टॉपच्याच नंदीवर दिसणार. ह्या मित्रांनो बकासूरला पण शुभेच्छा. तर मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ आजचा ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलवर कोण नवीन आला असेल सबस्क्राईब करा मात्र विसरू नका, कारण की अशाच आपण नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम करत असतो. तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय.